न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येस कारणीभूत असल्याच्या संशयातून अटकेतील मनीषा मुसळे माने यांच्या जामिनावर जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत सोमवारी न्यायालयात म्हणणे मांडणार आहेत. उन्हाळी सत्रानंतर नियमित कोर्टासमोर त्यावरील सुनावणी पार पडू शकते. डॉक्टर शिरीष यांनी आतापर्यंत अनेक कठीण प्रसंगाला तोंड दिले असून रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याच्या ईमेलमुळे आत्महत्या करणारच नाहीत, त्यांच्या आत्महत्येमागे कौटुंबिक वादच कारणीभूत असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितले. पण प्रशासकीय अधिकाराबरोबरच रुग्णालयातील आर्थिक व्यवहारात लक्ष घालणाऱ्या मनीषा मुसळे माने यांचे डॉक्टर शिरीष यांनी सर्व अधिकार काढून घेतले होते. त्यामुळे मनीषा यांनी त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि दोन मुलांसह स्वतःही रुग्णालयात येऊन पेटवून घेण्याची धमकी ईमेलद्वारे दिली होती. त्या आरोपांमुळे डॉक्टर वळसंगकर व्यथित झाले आणि त्यातूनच त्यांनी टोकाचे पाऊल उचलले, असे पोलिसांचे म्हणणे आहे. पोलिसांनी आतापर्यंत तपासाच्या अनुषंगानं संशयित आरोपी मनीषा.